हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता काय गुड मॉर्निंग नाही राहिलं, 12 वाजता आले असेल मला वाटतं, का नाही अजून 11 वाजले असतील. तर चला, ताई चालल्या ते तपल्या गावा.
घरी घरी.
हो, तर ऐका नाही, थांबा म्हणती तर थांबा नाही.
नाही, जाते घरी आता.
बरं जावा.
बरं वाटते.
बरं वाटू द्या, पण आणि 8 दिवस काळजी घ्या. वारही लागून देऊ नका, वजन उचलू नका, खालीवर सारखं करू नका.
चालतंय.
भाऊ आहे तर तसं मदत करू लागायला. तर चालल्या ते आता, सगळं भरलं सामान वगैरे, कपडे, ओली कपडे, साडी, लय काय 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 आणलं होतं त्यांनी. आणि आई पण आहे तिकडं, बाळाला घेतले. जेवण वगैरे झाली, छानपैकी खाल्ली भाजी चपाती.
चार्जर हे तुझा बघ.
हा हा, इकडं भाऊ आहे तर काय म्हणता भाऊ?
जातो मुराकी घेऊन.
<laughs> मुराकी नाही आलाय वय.
हा, मुराकी न्यायला.
तर तुम्ही म्हणता ही गाडी इथंच आहे आणि मोठी गाडी घेऊन चालल्यात, कारण की चिऊ, अनुष्का, परत ना भाऊ, अश्विनताई आणि त्यांची मम्मी पण आहे. आणि त्यांच्या कानाला काय होईल, वारं लागल, वारं लागायला नाही सांगितलं म्हणून ती गाडी घेऊन चालल्यात आहे. ती तिथं सोडावतेल हे सगळ्यांना आणि पुन्हा मग गाडी नाही येत आहे ना. वारं म्हणजे अजून चांगलं महिनाभर जपाय सांगितलं, वारं वगैरे काय कसलंच लागलं नाही पाहिजे, कसलं थंडी जमत नाही, त्याच्यामुळं गाडी घेऊन चालल्यात. तर असू द्या. काय तुला तुला न्यायचंय वय? आता चालली नी, चालली गो लेकराला सोडून.
इंगी चालली, इंगी.
इंगी चालली. <laughs> आतून बघून कशी करती.
हा, लवकर ये म्हणा, लवकर ये माघारी.
आता ओळखायला लागली ना, आता चालली आतू, है ना ग?
चला.
जा आतूकड. तर हाय तिकडं प्रसाद पण आलाय. काल शनिवार रविवार सुट्टी असते त्याला, काल शुक्रवारी संध्याकाळ आलाय कॉलेज वगैरे करून. तुला बघायचंय? हा हा, पोरांचा ब्रश ही.
पुरीचं नव्हतं आणलं.
इकडं पुरी बसल्या ते, आत्या कधी येतात काय माहिती, का तिकडे जायचंय? तर बाय सगळ्यांना.